काय आहे Fedex घोटाळा? एकोणतीस वर्षांची ही तरुणी कशी राहिली सुरक्षित? पाहुयात Fedex घोटाळ्याचीच Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. Fedex घोटाळा म्हणून ओळखले जाणारे हे घोटाळे दोन हजार वीसच्या दशकाच्या सुरुवातीला अमेरिकेत एका साध्या टेक्स्ट घोटाळ्याच्या रूपात सुरू झाले होते, ज्यामध्ये स्पॅम लिंक होती. या टेक्स्ट मेसेजच्या ट्रॅकिंग कोड आणि डिलिव्हरी प्रेफरन्स सेट करण्यासाठी एक लिंक दिली होती आणि पीडिताला त्यांचे पॅकेज डिलिव्हरीच्या प्रतीक्षेत असल्याचं कळवलं होतं. या लिंकने वापरकर्त्यांना बनावट अमेझॉन समाधान सर्वेक्षणाकडे पुनर्निर्देशित केल्याचं वृत्त आहे. काही प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर वापरकर्त्याला मोफत उत्पादनाचा दावा करण्यासाठी त्यांचा क्रेडिट कार्ड नंबर विचारण्यात आला, ज्यामुळे त्यांची फसवणूक झाली. तथापि घोटाळ्याची सर्वात अलीकडील पुनरावृत्ती लक्षणीयरित्या अधिक गुंतागुंतीची आहे आणि त्यात अनेक पक्षांचा समावेश आहे. एका संशय नसलेल्या पीडिताला Fedex किंवा त्या बाबतीतील इतर कोणत्याही लॉजिस्टिक्स प्लॅटफॉर्मकडून स्वयंचलित टेलिफोन कॉल येतो, ज्यामध्ये त्यांना कळवलं जातं की त्यांचे पॅकेज डिलिव्हर केले जाऊ शकत नाही, कारण त्यात प्रतिबंधित वस्तू आहेत. त्यानंतर पीडिताला समस्येबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी एक नंबर दाबण्यास सांगितलं जातं. निर्देशित नंबर दाबल्यावर ग्राहक सेवा कार्यकारी म्हणून ओळख असलेल्या एका व्यक्तीने पीडिताचं स्वागत केलं, जो त्यांना कळवतो की सीमा शुल्क विभागाने बेकायदेशीर वस्तू जसे की अंमली पदार्थ, पासपोर्ट, सिम कार्ड आणि क्रेडिट कार्ड घेऊन आणि क्रेडिट कार्ड घेऊन जाणारे पॅकेज रोखले आहे आणि पीडिताचे ओळखपत्र पॅकेज पाठवण्यासाठी वापरलं गेले. घोटाळा करणारा पीडिताला पुढे कळवतो की प्रकरण पोलिसांकडे नेण्यात आलं आहे, ज्यामुळे भीतीची भावना निर्माण होते. प्रतिसादात बेखबर पीडित स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करतो की उल्लेखित पॅकेज पाठवण्यात त्यांचा कोणताही सहभाग नव्हता. त्यानंतर ग्राहक सेवा कार्यकारी सहानुभूतीपूर्ण भूमिका घेतो. याचा अर्थ असा होतो की त्यांच्या ओळखीचा गैरवापर झाला असावा. ते उघड करतात की मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि त्याच कॉलवर पीडितेला त्यांच्याशी संपर्क साधण्याची ऑफर देतात. तक्रार दाखल करण्यासाठी भीतीमुळे पीडित व्यक्ती आत्महत्या करते आणि मुंबई पोलिसांचा अधिकारी असल्याचे भासवणाऱ्या दुसऱ्या फसव्या व्यक्तीकडे जाते. ते पीडितेला पटवून देतात की तक्रार नोंदवण्यासाठी मुंबईला जाणे किंवा स्काईप किंवा व्हॉट्सअप व्हिडिओवर व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन तक्रार नोंदवणं अत्यावश्यक आहे. या युक्तीला बळी पडून संशय नसलेला बळी तोच म्हणतो, त्यानंतरच्या गुंतागुंतीच्या नाटकात घोटाळा करणारा कलाकार पीडितेचे म्हणणे गोळा करणारा अधिकारी असल्याचे भासवतो आणि या प्रक्रियेत हुशारीने वैयक्तिक माहिती काढतो. कॉलच्या शेवटी पीडितेला त्यांच्या खात्यावर काही संशयास्पद व्यवहार झाले आहेत का ते पडताळण्यासाठी विशिष्ट रक्कम एका विशिष्ट बँक खात्यात ट्रान्सफर करण्यास सांगितलं जातं. ते कायदेशीर असल्याचे दाखवण्यासाठी पीडितेला रिझर्व्ह बँककडून बनावट कागदपत्रही दाखवले जातात. पैसे हस्तांतरित केल्यानंतर कॉल अचानक बंद केला जातो किंवा पीडितेला कळवलं जातं की त्यांना चौकशीनंतर लवकरच संपर्क साधला जाईल. मंडळी, ही गोष्ट आहे मधु सिंगची. एकोणतीस वर्षीय वकील मधु कामाच्या प्रवाहात असताना तिला Fedex कडून एक ऑटोमेटेड कॉल आला की तिने पाठवलेले पॅकेज पोहोचलेले नाही. क्लायंटकडून कागदपत्रे कुरिअर करून पाठवली जातात म्हणून तिने निर्देशानुसार हॅश एक दाबले. एका मैत्रीपूर्ण ग्राहक सेवा एजंटने तिला कळवले की तिच्या I D तपशिलांचा वापर करून तैवानला पाठवलेले पॅकेज बेकायदेशीर वस्तू घेऊन जात असल्याने कस्टमरने रोखले आहे कस्टम्सने रोखले आहे. तिने असे कोणतेही पॅकेज पाठवले नसल्याचे सांगितल्यावर ग्राहक सेवा एजंटला समजले आणि त्याने सुचवले की कोणीतरी तिच्या I D तपशिलांचा गैरवापर केला असेल. तो तिला पोलीस तक्रार दाखल करण्यास मदत करण्यास उत्सुक होता आणि काही सेकंदातच त्याने तिला मदत करण्यासाठी एक पोलीसही तयार केला. पण जितके जास्त ती मैत्रीपूर्ण कस्टमर केअर एजंट तिला पोलिसांशी बोलण्याचा आग्रह करत होती, तितकीच ती अधिकच चिडत होती. तिला तिच्या नावाने पाठवलेल्या कथित पार्सलबद्दल कोणतीही माहिती दिली जात नव्हती. ते मला फक्त तक्रार नोंदवावी असं सांगत होते. मला कोणतीही माहिती दिली गेली नाही. ते कोणाचे आहे, पत्ता काय होता, पाठवणारा कोण होता, काहीही नाही. मी आवाज उठवला आणि त्यांना विचारले की जेव्हा माझ्याकडे पार्सल बद्दल काहीही माहिती नव्हती तेव्हा मी तक्रार कशी नोंदवावी? दुसऱ्या बाजूच्या व्यक्तीने अचानक फोन ठेवला. मी परत कॉल करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला कळले की तो नऊ अंकी नंबर होता ज्यावरून मला कॉल आला होता. सिंह म्हणतात, जेव्हा तिने तिचा अनुभव ऑनलाईन शेअर केला तेव्हाच तिला कळाले की ती एका वेगाने पसरणाऱ्या घोटाळ्याला बळी पडण्याच्या किती जवळ पोहोचली होती, जो अनेक भारतीयांना त्यांच्या कष्टाने कमावलेले पैसे लुटत आहे. जेव्हा मी सोशल मीडियावर माझा अनुभव पोस्ट केला तेव्हा माझ्या काही मित्रांनी मला सांगितले की त्यांना असेच फोन आले होते. त्यापैकी एकाने मला सांगितले की फसवणूक करणाऱ्याने त्यांच्याकडून एक पॉइंट पाच लाख रुपये मागितले. Fedex स्पष्ट करतो की हा एक घोटाळा आहे. या घोटाळ्याची दाखल घेत फेडेक्सने एक निवेदन जारी करून वापरकर्त्यांना त्यांच्या जाळ्यात अडकू नका असा इशारा दिलाय.
Fedex कोणत्याही राष्ट्रीय स्थानिक कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांशी संबंधित, संलग्न किंवा त्यांच्या वतीने कार्य करण्यास अधिकृत नाही. जर कोणतीही व्यक्ती फेडेक्स ग्राहक सेवा टीम सदस्य असल्याच्या बहाण्याने तुमच्या नावावर बेकायदेशीर वस्तू असलेल्या कोणत्याही शिपमेंटच्या संदर्भात तुम्हाला कोणत्याही राष्ट्रीय स्थानिक कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांशी निर्देशित जोडत असेल तर कोणतीही व्यक्ती माहिती शेअर करू नका, तर कोणतीही वैयक्तिक माहिती शेअर करू नका. जर अशा विनंत्यांशी तुमच्या संवादामुळे आर्थिक नुकसान झाले असेल तर तुम्ही ताबडतोब तुमच्या बँकेशी संपर्क साधा. परिसरातील स्थानिक कायदा अंमलबजावणी अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा विचार करा, असे फेडेक्स वेबसाईटवरील चेतावणीमध्ये म्हटले आहे. मंडळी, मधू या घोटाळ्यात सुरक्षित राहिली तर तिची मैत्रीण आणि सहकारी सिमरन, जी स्वतः वकील आहे, ती या घोटाळ्याला बळी पडली आणि फसवणूक करणाऱ्यांकडून तिला जवळजवळ एक लाख रुपयांचं नुकसान झालं. तुमचं याबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या इनसाइड स्टोरीसाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.